पुणे जिल्ह्यातील ओझर येथील विघ्नहर गणपतीची द्वारयात्रा आजपासून सुरू झाली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या यात्रेनंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश उत्सव सोहळा साजरा केला जातो. पाहुयात द्वार यात्रेचा हा विशेष वृत्तांत.
येत्या 5 तारखेपासून देशभरात श्री गणेशाचं आगमन होणार आहे. मात्र या सोहळ्याची तयारी त्याआधीच ओझरमध्ये सुरू झाली आहे. वर्षानुवर्ष सुरू असलेली द्वार यात्रा आजपासून सुरू होणार आहे. ओझरच्या विघ्नहराच्या मानलेल्या 4 बहिणींना या सोहळ्यात निमंत्रण करण्यासाठी ओझरकर सज्ज झाले आहेत. गावच्या चारी दिशेने रांगोळ्या काढण्यात आल्यात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात अबालवृद्ध गणपतीच्या बहिणींना आमंत्रण द्यायला निघाले आहेत. आज पहिला द्वार असल्याने उमरसची महालक्ष्मीला निमंत्रण दिले गेले.
महालक्ष्मी माते की जय, बाळगंगा माते की जय, गणपती बाप्पा. पहिलं काही दोर, पहिलं काही दोर, गाव उंबरजला जातो ग बाई जातो.
उमरसच्या महालक्ष्मीला निमंत्रण देण्यासाठी येडगाव धरणाच्या पाणीसाठ्यातून होडीने प्रवास करावा लागतो. मग विधिवत पूजा करून महालक्ष्मीला उंब्रजकर ग्रामस्थ पाठवणी करतात.
आणि ही जी परंपरा आहे, गणपतीनं बहिणीकडे येणं, तिला मूळ लावणं आणि पहिला द्वार म्हणून ह्या मातेला पहिला मान मिळाला जातो, कारण हे कोल्हापूरचं उपपीठ समजलं जाते. ही जी परंपरा जुन्या गावापासून, जसं मला आठवते, माझं वय आता 78 वर्षाचं आहे, त्याच्या अगोदर आमच्या वाडवडिलांना ही परंपरा माहिती होती. याचा अर्थ असा आहे की जवळजवळ 200-250 वर्षापूर्वीची परंपरा असावी असा माझा अंदाज आहे.
या नेत्रदीपक सोहळ्याला पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ उपस्थित असतात. पेशवे काळाच्या अगोदरपासून ही परंपरा सुरू आहे. मात्र ओझर आणि उमरस या गावांना जोडणारा जुना रस्ता येडगाव धरणात बुडाल्यामुळे मागील काही वर्षापासून गणेश भक्तांना हा प्रवास होडीने करावा लागतोय.
परंतु पहिला द्वार जो आहे तो ओझर आणि उंब्रज असा होतो. या ठिकाणी महालक्ष्मी मातेला गणपतीराया निमंत्रित करण्यासाठी येतात, परंतु धरणाच्या पाण्याचा साठा इतका मोठा आहे की जीव मुठीत धरून सगळे द्वारकरी हे पलीकडे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जातात. आत्तापर्यंत ओझर ग्रामस्थांनी, देवस्थान ट्रस्टनी गेले धरण झाल्यापासून शासनाकडं या ठिकाणी साकं व्हावा किंवा एका पुलाचं बांधकाम व्हावं अशा प्रकारचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु अद्यापही शासनाचं या देवस्थानकडं दुर्लक्ष आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तेव्हा या ठिकाणी जो जीव मुठीत घेऊन द्वारकरी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जातात, या ठिकाणी किमान साकप तरी व्हावा अशा प्रकारची देवस्थान आणि ओझर ग्रामस्थांची आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची मागणी आहे.
दोन्ही गावच्या ग्रामस्थांची अनेक दिवसांची पुलाची मागणी पूर्ण न झाल्याने हा धोकादायक प्रवास करावा लागतोय. भाविकांचे विघ्न दूर करणाऱ्या ओझरच्या विघ्नहर्त्याच्या दर्शनासाठी लाखो भाविक भेट देतील. गणेश उत्सव आणि द्वार यात्रा दर्शन हे या यात्रेचं एक वेगळं वैशिष्ट्य. अनेक जण दर्शनासाठी चालत अनवाणी येतात, त्यामुळे या उत्सवाला वेगळेच महत्त्व आहे. प्रतिनिधी Asma Inamdar, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Junnar.